पक्षी वगैरे तिथे बसलेले होते थोडा वेळ, तर मग मी त्यांचा व्हिडिओ वगैरे शूट केला. इथं टाकी वगैरे पण आहे ठेवलेली, हे अशीच टाकी आहे मातीची, सिमेंटची. हे बघा मित्रांनो, तुम्ही असं बसू वगैरे पण शकतात कुठं पण निवांत ठिकाणी असं ग्राउंडमध्ये वगैरे, तर बसण्यासाठी वगैरे पण छान आहे हे ग्राउंड, तर बघू शकतात.
A few moments later. Two.
आज आपण आलो आहोत एन डी एच्या नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या ग्राउंडमध्ये. तर हे ग्राउंड आहे गणपती माता इथे. तर तुम्ही इथं जॉगिंगसाठी, रनिंगसाठी वगैरे येऊ शकतात सकाळी सकाळी. तर साधारणतः तुम्ही लवकर आलात तरी चालेल. हे ग्राउंड खूप मोठं आहे, जवळपास चार ते पाच किलोमीटरचा तुम्हाला राऊंड होईल. खूप मोठं ग्राउंड आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकतात ग्राउंड खूप मोठं आहे. तर रनिंगसाठी तुम्हाला पोलीस भरतीची वगैरे तयारी करायची असेल तर तुम्ही इथे ग्राउंडसाठी वगैरे येऊ शकतात. गणपती माता इथे आहे हे ग्राउंड, खूप छान ग्राउंड आहे. रनिंगसाठी, वॉकिंगसाठी वगैरे येऊ शकतात. लहान मुलांना वगैरे खेळायला वगैरे घेऊन यायचं असलं तरी तुम्ही येऊ शकतात. हे बघू शकतात, खूप मोठं ग्राउंड आहे. बघा, जागोजागी तुम्हाला बसायला वगैरे पण ठिकाण आहे, तुम्ही बसू पण शकतात. मी तुम्हाला ग्राउंड दाखवून देतो, तुम्ही बघून घ्या. पॉईंट वगैरे पण छान आहेत ग्राउंडमध्ये, तुम्ही व्यायाम वगैरे करू शकतात. आता जोराचा वारा चालू आहे, त्याच्यामुळं आवाज तुम्हाला व्यवस्थित येत नाहीये. आता ग्राउंडच्या मध्यभागी आहे सध्या मी मित्रांनो. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, खूप छान आहे वॉकिंगसाठी, रनिंगसाठी. ग्राउंड पण खूप मोठा आहे. तुम्ही जेवढं ग्राउंडमध्ये रनिंग वगैरे करताल तेवढं हे तुम्हाला लवकर संपणार नाही. ग्राउंड खूप मोठा आहे मित्रांनो, पाच किलोमीटरचा आहे साधारणतः, पाच ते सहा किलोमीटरचं. मी चालतच निघालो आहे सध्या. आणि वरच्या साईडला वॉकिंगसाठी ट्रॅक पॉईंट आहे मोठा ट्रॅकिंगचा, मी ते पण दाखवणार आहे तुम्हाला, जॉगिंगसाठी वगैरे ट्रॅकिंग पॉईंट.
हे ग-, हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. आणि विकेंडमध्ये सॅटर्डे संडे असेल तर त्या दिवशी इथं खूप सारे, अ, मुलं वगैरे खेळण्यासाठी येतात ग्राउंडला, क्रिकेट वगैरे पण खेळतात आणि बसण्यासाठी पण येतात निवांत. आणि रमेश भाऊ वांजळे ट्रॅक पण आहे बाजूला, म्हणजे रमेश भाऊ वांजळे सरांनी बनवला आहे, ते तिकडे वरती आहे त्या साईडला, ते पण मी तुम्हाला दाखवतो लवकरच. जॉगिंग ट्रॅकसाठी तुम्ही आतमध्ये पण येऊ शकतात. आतमध्ये इकडून रस्ता केलेला आहे इकडल्या साईडनी. हे बघा बघा इकडे मुलांनी सकाळी सकाळी व्यायाम करण्यासाठी वगैरे सगळे साहित्य वगैरे आणून ठेवलेले आहेत मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. कारण की पोलीस भरतीचे वगैरे मुलं सकाळी येतात लवकर व्यायाम करण्यासाठी, अकॅडमीचे लवकर येतात ते साधारणतः रनिंग वगैरे करण्यासाठी येतात इथे ग्राउंडला. आणि काही लोक पिकनिकसाठी वगैरे पण येतात इथं, पार्टी वगैरे करण्यासाठी, जे लहान मुलं वगैरे खेळण्यासाठी, बसण्यासाठी जागा निवांत आहे बसण्यासाठी वगैरे. ग्राउंड खूप मोठा आहे. <laughs> त्यांना भेटल्यानंतर दोन मित्र भेटले माझे की रनिंगसाठी अजून एक मुलगा येतोय बॅक साईडनी. हे छान आहे रनिंगला वगैरे सगळ्या गोष्टीसाठी मस्त आहे बघा मित्रांनो. तर तुम्ही येऊ शकता तिथं वेळ वगैरे घालण्यासाठी. तुम्हाला तुमच्याकडे वेळ आहे सकाळी सकाळी लवकर उठून ट्रॅकिंगसाठी वगैरे, तर तुम्ही इथे येऊ शकतात, बिंदास येऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. सकाळच्या वेळेमध्ये लवकर या, गर्दी वगैरे नसती आहे तेवढी, तर तेवढ्या वेळामध्ये तुम्ही येऊ शकता तिथं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ग्राउंड इथून चालू होतं, चालू झाल्यानंतर एकदम दूर आहे इकडून. या साईडनी जरी तुम्ही गेलात ना, तिकडून शेवटला जो दिसतोय तो मुलगा, तिकडून असंच या साईडनी पण रनिंग करत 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 तुम्ही या साईडनी येऊ शकता. तिकडून तिकडल्या टोकापासून जवळपास चार ते पाच किलोमीटरचा राऊंड होईल तुम्हाला, जास्त मोठा. मग तिकडून नंतर इकडे येऊ शकतात. बघा तो आत्ता मुलगा इथून रनिंग करत गेला ना, तो आहे तो, तो बघा जातोय, तो जातोय ना. आणि काही लोक बसले तिथे पिकनिकसाठी वगैरे, म्हणजे असेच बसतात निवांत.
बघा ग्राउंड किती मोठा आहे.
हे बघू शकता मित्रांनो, तिकडल्या साईडला रमेश भाऊ वांजळे सरांचा जॉगिंग ट्रॅक आहे, ते मी तुम्हाला लवकरात लवकर दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकतात.
आणि या
तर मग चला तर मग आपण जाऊया जॉगिंग ट्रॅक बघण्यासाठी.
भाऊ वांजळे सरांनी हा जॉगिंग ट्रॅक बनवलेला आहे दोन हजार अठरामध्ये. तर अजून जशाला तसा हा जॉगिंग ट्रॅक आहे. तुम्ही सकाळी सकाळी वॉकिंगसाठी, जॉगिंगसाठी इकडे येऊ शकतात तुम्ही बिंदास मित्रांनो. व्यायाम करण्यासाठी वगैरे सगळे इक्विपमेंट्स इक्विपमेंट्स वगैरे सगळे आहेत तिथे, सगळे साहित्य वगैरे आहेत. जिमचे जिमचे साहित्य वगैरे पण आहेत. ते सगळे इक्विपमेंट्स आहेत व्यायाम करण्यासाठी. तुम्हाला जे पाहिजे ते इथे तुम्हाला मिळेल. तुम्हाला बाहेर जिम करायची पण वगैरे गरज नाही लागणार. इकडे तुम्ही जॉगिंगसाठी वगैरे आलात तर मित्रांनो. हा ट्रॅक जो आहे मित्रांनो, हा तीन ते साडेतीन किलोमीटरचा ट्रॅक आहे आहे याच्यावर तुम्ही सिक्स पॅक वगैरे करू शकतात मित्रांनो. बाकीचे पण इथं आहेत सगळे इक्विपमेंट्स वगैरे, हे पण आहे, हे बघू शकतात तुम्ही. हा जॉगिंग ट्रॅक आहे ना, जवळपास साडेतीन ते चार किलोमीटरचा आहे एवढ्या याच्यावरती. मित्रांनो जॉगिंग ट्रॅक झालेला आहे, मी आता आतमध्ये आलेला आहे. जॉगिंग ट्रॅक झालेला आहे, मी आतमध्ये जाळीच्या आत जाळीमधून आतमध्ये आलेलो आहे ग्राउंडसाठी, जे तुम्हाला ग्राउंडचं ग्राउंड वगैरे दाखवण्यासाठी. तर मी आतमध्ये आलो आहे, बघा तुम्ही बघू शकतात. इथून ग्राउंड चालू होतं. ग्राउंड जवळपास खूप जास्त किलोमीटरचा आहे, मला दाखवून देतो मी. तर तुम्ही बघू शकता ग्राउंड. जॉगिंगसाठी, ट्रॅकिंगसाठी मी आलो आहे मित्रांनो. इकडे आतमध्ये आलो आहे मी. आता सध्या पाऊस वगैरे झाला आहे म्हणून जास्त पाणी आहे, चिखल वगैरे पण आहे इकडे ग्राउंडला, मधल्या साईडला पाऊस पाणी वगैरे जास्त झालं आहे ना मित्रांनो, त्यामुळे. हां, हे बघा मित्रांनो, तुम्ही असं बसू वगैरे पण शकतात कुठं पण निवांत ठिकाणी असं ग्राउंडमध्ये वगैरे. तर बसण्यासाठी वगैरे पण छान आहे हे ग्राउंड, तर बघू शकतात सगळीकडे जागा आहे असे बसण्यासाठी वगैरे. तर हे ग्राउंड जे आहे ना, तुम्ही जॉगिंगसाठी वापरू शकता, ट्रॅकिंगसाठी वापरू शकतात. हे ग्राउंड खूप मस्त आहे मित्रांनो.
व्यायाम करण्यासाठी वगैरे खूप सारी पब्लिक येते इथे. तर व्यायामला वगैरे पण येतात, कोणी बसण्यासाठी येतं, कोणी कोणी व्यायाम करण्यासाठी येतं. खूप सारे लोक येतात इथं. कोणी निवांत वेळ घालण्यासाठी सुट्टीच्या दिवशी, वीक ऑफच्या दिवशी, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर इथे येऊ शकतात खूप जण. मी एका जागी बसलो आहे, मधीच आहे एन डी एच्या नॅशनल डिफेन्स अकॅडमी ग्राउंडला, साईडला ग्राउंड आहे ते एन डी एच्या, जे गणपती माता इथे आहे. तर आता मी निवांत बसलो आहे. तर तुम्हाला मी इथं ग्राउंडबद्दल काही माहिती सांगणार आहे, ती पण तुम्ही ऐकून घ्या. तर तुम्ही बघू शकतात की आता ग्राउंडला मी आलो आहे. जवळपास आता सकाळचे साडेदहा ते अकरा वाजले आहेत. तर तुम्ही बघू शकतात ग्राउंडमध्ये तुम्ही येऊ शकतात रनिंगला वगैरे. ग्राउंड हे खूप छान आहे रनिंगसाठी, वॉकिंगसाठी, तर पिकनिकसाठी वगैरे पण, लहान मुलांना वगैरे पण तुम्ही घेऊन येऊ शकतात मित्रांनो. तर खूप मस्त ग्राउंड आहे, तुम्ही आनंद घेऊ शकतात इथे येऊन. खेळण्यासाठी वगैरे क्रिकेट खेळू शकतात, फुटबॉल खेळू शकतात. बघू शकतात तुम्ही, खूप खूप मोठा आहे हे ग्राउंड. तुम्ही जेवढी पब्लिक येईल इथे तेवढ्यासाठी पब्लिक किती पण असू द्या, ग्राउंड खूप मोठा आहे. पण इथं जास्त पब्लिक सकाळच्या वेळेमध्ये असते, ती पण सॅटर्डे संडेमध्ये जास्त गर्दी असते इथे. तर अशा रेग्युलर वेळेमध्ये इथं कोणी नसतं मित्रांनो. तर रेग्युलर रेग्युलर वेळेमध्ये खूप कमी पब्लिक असते, कारण की लोकांना सुट्ट्या वगैरे नसतात. जास्त करून पोलीस भरतीचे मुलं वगैरे सकाळी ग्राउंडसाठी येतात, कारण की त्यांची ट्रेनिंग वगैरे पण असते. त्यांची जवळपास इथेच अकॅडमी आहे पोलीस भरतीची, तिथे ते येतात. ते तिथे आल्यानंतर इथं ग्राउंड वगैरे मारतात. त्यांची जवळच अकॅडमी आहे, अकॅडमीतले मुलं वगैरे सकाळी ट्रेनिंगसाठी इथे येतात. तर तुम्ही वेळेमध्ये वगैरे वेळ नसतो इथे बसण्यासाठी, की आता सध्या वेळ आहे माझ्याकडे, त्याच्यामुळं मी इथे बसलो. अजून मला बाकीचे पण पॉईंट वगैरे कवर करायचे, तुम्हाला दाखवायचे जे कुठे काय आहे काय नाही. तर हे बघा, या साईडने आहे, लेफ्ट साईडची आहे ही जागा. आपण आधीचा राईट साईड कवर केलेला आहे. राईट साईडचं तुम्हाला सगळं मी दाखवलेलं आहे मित्रांनो. तर लेफ्ट साईडची ही जागा आहे आणि या साईडचं हे ग्राउंड आहे. तर तुम्ही बघू शकतात. मी आता या साईडने निघालो, तुम्हाला दाखवतोय मी या साईडचं. तर तुम्ही बघून घ्या इकडलं, बघा, बघू शकतात तुम्ही इकडल्या साईडचं. मी तुम्हाला लवकरच अजून काही पॉईंट वगैरे दाखवणार आहे इथले, जे व्यायाम करण्यासाठी वगैरे, तर ते तर ते पण तुम्ही बघू शकतात. हे बघा मित्रांनो, पक्ष्यांचा थवा कसा बसलाय हा. त्यांना खाण्यासाठी वगैरे टाकलेला आहे मी इथे, ते खात आहेत. बघा, ग्राउंडमध्येच आहे तिथे, तर तुम्ही बघू शकतात.
बघा किती गर्दी केली आहे त्यांनी, सगळेजण येत आहेत, ते त्याच्यासोबतचे सगळे आले आहेत. पक्षी खूप सारे पक्षी आहेत, सगळे खात आहेत. बघा अजून आलेले आहेत मित्रांनो, बघू शकतात. बघा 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 किती गर्दी होते, सगळे आलेले आहेत अजून पक्षी. हे आहे गणपती माता, इथे ग्राउंड नॅशनल डिफेन्स अकॅडमीचं ग्राउंड आहे, तर त्यांच्या जागेमध्ये आहे, तर साईडलाच आहे, गणपती माताच्या बाजूलाच आहे, जवळपास पाचशे मीटरच्या डिस्टन्समध्ये. हे बघा बस जाते इथून, इथे बस स्टॉप आहे. वा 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 वा, क्या बात आहे, किती छान उडतायत, गेले उडून. पक्षी वगैरे तिथे बसलेले होते थोडा वेळ, तर मग मी त्यांचा व्हिडिओ वगैरे शूट केला. इथं टाकी वगैरे पण आहे ठेवलेली, हे अशीच टाकी आहे मातीची सिमेंटची, तर ते बसतात वगैरे तिथं मुलं सकाळी आल्यानंतर इथे पण बसतात. तर झाड पण आहे छोटंसं आणि इथं बसण्यासाठी पण जागा वगैरे आहे. अजून थोडे पॉईंट आहेत तेवढे कव्हर करतो, मग नंतर निघूया आपण मित्रांनो. बघा इथे अजून आहे, बघा हे पॉईंट, हे हे खूप छान आहे. इथे व्यायाम वगैरे करू शकतात मित्र सर्वजण, कारण की व्यायाम वगैरे करण्यासाठी हे छान आहे इथे. तर बघा इथे बघू शकतात तुम्ही, खूप मोठं लाकूड आहे लाकडी, कारण की याच्यावरून पोरं सकाळी सकाळी उड्या वगैरे पण मारतात, रनिंग वगैरे करतात, सगळं करतात. जे उड्या, तर तुम्हाला व्यायाम करण्यासाठी वगैरे यायचं असेल तर तुम्ही इथं बिनधास्त येऊ शकतात मित्रांनो. सकाळच्या वेळेमध्ये, सकाळच्या वेळेमध्ये तेवढी गर्दी वगैरे नसते, त्या वेळेमध्ये तेवढी गर्दी नसते इथं ग्राउंडला. तर सॅटर्डे संडे जास्त गर्दी असते, असं जास्त पब्लिक वगैरे येत नाही आहे. चला मग आपला पण टायमिंग वगैरे झालेला आहे, चला आपण पण निघूया मित्रांनो. चला अशा प्रकारे मी बाहेर आलेलो आहे. चला मग आता जाऊया बस स्टॉपला. जवळचं बस स्टॉप कोणता आहे? इकडेच आहे या साईडला. मग चला बस स्टॉपला निघूया आपण. तर मग लवकरच भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा.